दादा आपल्याला मी
तू दाखव, तू दाखव कर.
दादा आपला
तसं नाही अजून.
हो म्हणणं आहे. तू दाखव, तू दाखव, तू दाखव, तू दाखव. अरे व्हिडिओ पॉज झाली, ती व्हिडिओ पॉज केली तुम्ही एरिया मग मी नव्हतं. कसा कसं दाखव एकदा लास्ट टाइम
त्या दाखव, कसं दाखव, कसं कसं दाखव, कसं दाखव.
मी झोपलेलो म्हणलं, मी झोपलेलो.
दाखव मी असा नव्हता.
दोन तीन वेळा.
सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल.
बघितलं असते.
Good afternoon guys. आणि दादाने बघू शकता, काल दादा टी शर्ट बड्डेला ते मला गिफ्ट केले दादाने. बघ अजून लेबल ना काढलं, लेबल मला गिफ्ट केली दादा.
लय दानवीर आहे ना दादा.
जाणून म्हणजे असं म्हणजे दादा कोण श्रीमंत, दादा सारखा श्रीमंत ना कोण इथं.
दानवीर करायला मागे टाकेल वाटतं ना. दानवीर करायला मागे टाकेल दादा.
काय करायचं, गरीब बोलवतो.
तू गरीब आहेस. तर गाईज बघू शकता दादांनी एडी भाषे टी शर्ट म्हणून गिफ्ट केले. Thank you दादा.
येडी भाषी.
हां तर गाईज काही ना टाइमपास, बसल्या झोपल्या कंटाळा आले, काय करू का समजा ना. लिल्ली भुकतो
जा तिकडे कोणतरी जा.
जा रे.
तिला दाखव.
जा मग टी शर्ट माझी हो.
किती दिवस तिला दाखवलेस? उभा राहील.
हा ऐ ऐ ऐ ए दादा, दादा, ए दादा, ए दादा, वारला विरला का? दादा, ए दादा, दादा टी शर्ट माझी बघू शकता दादा. दादाची शेंडोरी दादा असं बांधला तो चायनीज दिसते तर कांचून कुंग खा खा. काहीच आता चालून इथलंच ला काही ना सर पप्पा चालल्या कुठे बाहेर. मी काय इथलंच मी आणि आम्ही दोघं चाललो. नाही काम नाही, तसंच टाइमपास चाललो. हो माणसांचं आहेत का? तर चला जाऊया. मक्काशी आलो नाही मक्काशी.
पंधरा रुपये पाठवला.
यो भाई थांब ना तुमच्या आईच्या. यो एक भाई मक्काशी आलतो आम्ही, बसलो नसतो टाइमपास. मी ब्लॉग करायला विसरलो. आणि अख्ख्यान पाणी मारले अख्ख्यान खाली इकडं हे भेटे ना. आणि चाललो आता घरी, कालोख झाला. हे दोन भाई आपल्या बरोबर होतं. तर चाललो आता घरी, विसरलो ब्लॉग करायला. तर चला जाऊया.
आता बघू आखरी काय बघतो आखरी
बघते म्हणजे रास मारी
मारे म्हणजे लारा आले नारा म्हणजे चापटे होईन.
लारा म्हणजे तन्म कुठे
बघू कोण कोणला मारते.
तुला सांगितलं.
गाईज मगाशी आलो प्लस घरी आणि पप्पाने आणलेत मस्त की या सीझनचे मँगोज.
आंबा येता येता मागचा अर्धा
आणि पप्पा बघू शकतो तुम्ही कापतात मँगोज, बघू शकतात गाईज.
बाई बाई कवडा बरोबर करायला लागलो. पप्पाच्या तोंडाला लागले ना, पप्पाच्या पप्पाच्या तोंडाला लागले काय म्हणते पाणी पाणी पप्पाच्या मला तोंडे द्या ना हो, द्या हो.
पप्पा तोंडाला आला एक लिटर पाणी.
खाल्ला तिकडे पण एकच याला अख्खा संपवला.
गाईज बघू शकता पप्पानी सीझनचे आंबे आणले. एक आंबा शंभर रुपये. <laughs> एक आंबा शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, सहाशे रुपये आंबे.
एक फ्री दिले
किलो आहेत का? किलो जास्ती असतील ना गाईज.
डझन,
बाराशे रुपये डझन.
बाराशे रुपये डझन.
वा आंबट लागतो रे. हम्म.
आंबट लागतं ना? मी पण तेच सांगत होतो, पहिला गोड लागतं, आंबट लागतं, गोड लागतं.
वा बोलतो ना लागलं.
दर कोण खाते?
दादा आले बघा खाली.
आंबट लागतं.
खालचा गोल
मला कच्चाच भाग भेटला होता.
दर
ना दे मग खालची गोल बघ.
दे मग.
द्या. खा.
दर
शी
हे बघ टी शर्ट. मम्मी मम्मी तुला जायचं, तुला जायचं मशीन, तुला जायचं.
मशीनला धुवायचे, मशीनला धुवायचे.
जे
कापू घाल का अजून?
कापा यो आंबट आहे का? जे खा इथून खा, इथून खा,
थांब, ते ते
इथून खा ना. अरे इथून जाम गोर लागतं. अरे यो खा ना इथून, मी चालू इथून खा ना. अरे आवरा गोर लागतं, साखर फेल.
खराब निघला
आता कोणाला आता
का हो असा आगाऊपणा करतो?
दर
अरे आला वाटतं.
ए
वा एक साईड चांगली. नाही दुसरी काप, दुसरा आंबा कापला.
गोर आहे,
तो सर्वांना बघतो.
गोर आहे मग मला वाटला आंबा.
गोर आहे, अरे गोर आहे,
बाटा घालला बरा.
बाय ते कोण चुम्मे दिले,
अरे गोर आहे अशा
हा
फटाकड्यांची मी दिले.
ते कोण चुम्मे दिले?
लवरचे करायला तू मगाशी
काल बस
ना, लवर आलतो मगाशी.
अरे या आंबा ना काही म्हणजे काय?
ना बघायची आली
तुला नाही वाटत.
सोडून दिले त्यांनी गोर खायचं, डायटिंग येते.
नाही. अरे तुला मागे गेली.
इकडे बघ,
बा बा बा
लिपस्टिक लागली, लिपस्टिक लागली बा आंब्याला.
धरा या.
दर
गाईज
भैया सांगा भैया आमच्या नाही.
वा,
मी टेस्ट करायला दिला तुला, याला टेस्ट बोलतात.
टेस्टच केला मी. हा मग टेस्टच केला. गाईज
टेस्टच करते टेस्टच.
लगीन जमल्या. तिच्या नवऱ्या तिच्या नवऱ्याने दिलं मटेरियल.
आजच तिलक झालंय, आजच तिलक झाले माझ्या नवऱ्याने म्हणा.
आता कंटाळा पण एवढा नवीन.
गंठन दिल्या, बांगड्या दिल्या, हार दिला.
वया हळदीला ते
असे नव्हतं गेलो, असे नव्हतं गेलो.
जशी मम्मी येईल ती तर हळदीला येईल ती.
हा.
त्यांच्या का नाका विकायला लागले अक्का.
तुला येतो तुला मग कशा आवड मला सांगतो तुझी तेव्हा तुला.
म्हणजे आंबूट गोर आहेत. आपण आपल्या छातावलं का गोर गोर. सो गाईज आंबा खाला मगाशी आणि एक व्हिडिओ एडिट करत बसलेलो. एक तास झाले, एक तास जास्ती आला व्हिडिओ एडिट करत होतो. ते मी तर मी आता जस्ट स्टेटसला टाकले आणि वाजले बघा किती, आणि वाजले बघा किती, आता दोन वाजायला आले गाईज. दोन वाजायला, दोन रात्रीचे दोन. कालोख पडले बघा बाहेर कालोख. तर आता रात्रीचे दोन वाजायला आलं. एक किंवा दीड तास झाला मी व्हिडिओ एडिट करतो. आपले कालची जे ब्लॉग आहे ना, कालचा ब्लॉग आहे ना, ते व्हिडिओ मी काढलेली आपल्या इन्स्टाला पण टाकले. म्हणजे इन्स्टाला उद्या टाकीन. आता मी स्टेटस टाकले माझ्या व्हॉट्सअपला. तुमच्याकडे नंबर असेल तुम्ही बघू शकता. म्हणजे उद्या बघा, कारण की हा ब्लॉग जेव्हा उद्या पडेल तेव्हा तुम्ही इन्स्टाला पण बघू शकाल आणि स्टेटसला पण बघू शकाल का माझी एक दीड तासाची मेहनत कशी होती. बाकी काही ना, झोपता आता टाईम झाला बराच. आता यो ब्लॉग पण एडिट करायचा आहे, हा यो पण लगे अपलोड पण करायचा आहे. तीन वाजता झोपता झोपता यो ब्लॉग पण लगे अपलोड करायला टाकायचा आहे. तर काय ना, करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.